रोज बोलली जाणारी इंग्रजी वाक्य. Good morning, शुभ प्रभात. How are you? तुम्ही कसे आहात? I am fine, thank you. मी ठीक आहे, धन्यवाद. What is your name? तुझं नाव काय आहे? My name is Prakash. माझं नाव प्रकाश आहे. Where do you live? तुम्ही कुठे राहता किंवा तू कुठे राहतोस? I live in Basmat. मी वसमतमध्ये राहतो. What do you do? तुम्ही काय करता? I am a teacher. मी शिक्षक आहे. Please sit down. कृपया बसा. Thank you very much. खूप खूप धन्यवाद. You're welcome. स्वागत आहे तुमचं. Excuse me. माफ करा. Sorry, I am late. माफ करा, मी उशिरा आलो. What time is it? किती वाजले आहेत? It is 10 o'clock. 10 वाजले आहेत. Can you help me? तुम्ही मला मदत करू शकाल का? Yes, of course. हो, नक्कीच. What is this? हे काय आहे? This is a book. हे पुस्तक आहे. What is that? ते काय आहे? That is a pen. ते पेन आहे. Do you understand? तुम्हाला समजलं का? Yes, I understand. हो, मला समजलं. No, I don't understand. नाही, मला समजलं नाही. Please speak slowly. कृपया हळू बोला. Can you repeat that? तुम्ही ते पुन्हा सांगू शकाल का? What do you mean? तुम्हाला काय म्हणायचं आहे? I don't know. मला माहिती नाही. I know this. मला हे माहिती आहे. How much is this? हे कितीला आहे? It is 50 rupees. हे 50 रुपयाचं आहे. Where is the market? बाजार कुठे आहे? It is near the station. ते स्टेशन जवळ आहे. Do you like this? तुला हे आवडतं का? तुम्हाला हे आवडतं का? Yes, I like it. हो, मला हे आवडतं. No, I don't like it. नाही, मला हे आवडत नाही. What are you doing? तुम्ही काय करत आहात? I am reading a book. मी पुस्तक वाचत आहे. Can I come in? मी आत येऊ शकतो का? Yes, please come in. हो, कृपया आत या. May I go now? मी आता जाऊ का? Yes, you may go. हो, तुम्ही जाऊ शकता. Please close the door. कृपया दरवाजा बंद करा. Open the window, please. कृपया खिडकी उघडा. Where are you going? तुम्ही कुठे जात आहात?
I am going home. मी घरी चाललो आहे. See you tomorrow. उद्या भेटू. Take care. स्वतःची काळजी घ्या. Good night. शुभरात्री. What happened? काय झालं? Why did he leave the job? त्याने नोकरी का सोडली? Was he not working properly? तो नीट काम करत नव्हता का? Did he say anything? तो काही बोलला का? I sent him all the details. मी त्याला सर्व तपशील पाठवला. He will call you soon. तो तुला लवकरच कॉल करेल. I called him multiple times. मी त्याला अनेकदा फोन केला. But he didn't receive the call. पण त्याने कॉल रिसीव्ह केला नाही. So it was his mistake. तरी त्याची चूक होती. Now I can't do anything. आता मी काहीही करू शकत नाही. Believe me. माझ्यावर विश्वास ठेव. How can I deceive you? मी तुला कसे फसवू शकतो? You are my close friend. तू माझी जवळची मैत्रीण आहेस. Don't listen to him. त्याचे ऐकू नको. Do you have faith in me? तुझा माझ्यावर विश्वास आहे का? Then why are you doubting me? मग तू माझ्यावर संशय का घेत आहेस? I know I didn't deceive you. मला माहित आहे की मी तुला फसवलं नाही. If you don't have faith, then leave it. जर तुझा विश्वास नसेल तर सोडून दे. We'll end our friendship here. आपण आपली मैत्री इथेच संपवू. Where did he go? तो कुठे गेला? What had happened? काय झालं होतं? Why did she cry? ती का रडली? When will he come? तो कधी येणार? Why are you telling me? तू मला का सांगत आहेस? Am I fool? मी मूर्ख आहे का? It is true. ते खरे आहे. This is right. हे बरोबर आहे. This is wrong. हे चुकीचे आहे. Who is it? कोण आहे ते? Who am I? मी कोण आहे? Who is that? तो कोण आहे? Who is this? हे कोण आहे? Who is there? तिथे कोण आहे? I know. मला माहित आहे. I had told him. मी त्याला सांगितले होते. She had confused. ती गोंधळली होती. They hadn't consoled me. त्यांनी माझे सांत्वन केले नव्हते. People had struggled for years. लोकांनी वर्षानुवर्ष संघर्ष केला. I had fallen seriously ill. मी गंभीर आजारी पडलो होतो. He had threatened us. त्याने आम्हाला धमकी दिली होती. He had written a long article. त्याने एक दीर्घ लेख लिहिला होता.
Don't lie to me. माझ्याशी खोटं बोलू नकोस. Don't go there. तिकडे जाऊ नको. Don't try this. हा प्रयत्न करू नको. Don't tease him. त्याला चिडवू नको. Don't forget this. हे विसरू नको. Don't give up. हार मानू नको. Don't give him. त्याला देऊ नको. Don't tell him. त्याला सांगू नको. Don't miss it. ते चुकवू नको. Don't leave it. त्याला सोडू नको. Don't talk him. त्याला बोलू नको किंवा त्याच्याशी बोलू नको. Don't share it. ते शेअर करू नको. Don't write it. ते लिहू नको. Don't forget to tell. त्याला सांगायला विसरू नको. Don't know who is he. तो कोण आहे माहीत नाही. Don't eat too much. जास्त खाऊ नको. Don't tear it. फाडू नको किंवा फाडू नका. Don't use it. ते वापरू नका किंवा वापरू नको. Don't pull it. ओढू नको. Don't push him. त्याला धक्का देऊ नको. Don't ask him. त्याला विचारू नको. Don't shout on him. त्याच्यावर ओरडू नको. Don't worry. काळजी करू नको. Don't ask anything. काहीही विचारू नको. Don't ask anyone. कोणाला विचारू नको. Don't believe on him. त्याच्यावर विश्वास ठेवू नको. Don't wait for him. त्याची वाट पाहू नको. Don't trust on him. त्याच्यावर विश्वास ठेवू नको. Don't watch TV. TV पाहू नको. I am enjoying this party. मी या पार्टीचा आनंद घेत आहे. I am watching TV. मी दूरचित्रवाणी बघत आहे. I am writing story. मी एक कथा लिहित आहे. I am travelling by train. मी ट्रेनने प्रवास करत आहे. I am very happy today. मी आज खूप आनंदी आहे. I am feeling dizzy. मला चक्कर येत आहे. I am feeling thirsty. मला तहान लागली आहे. I am not feeling thirsty. मला तहान लागली नाही. I am feeling hungry. मला भूक लागली आहे. I am not feeling hungry. मला भूक लागली नाहीये. I am feeling nervous. मला अस्वस्थ वाटत आहे. I am getting hiccups. मला उचकी येत आहे. I am feeling tired. मला थकवा जाणवत आहे. I am worried about him. मला त्याची काळजी वाटते. I am going to sleep. मी झोपायला जात आहे. I am going to talk to him. मी त्याच्याशी बोलणार आहे. I am going to send him money. मी त्याला पैसे पाठवणार आहे. I am going to give a speech. मी भाषण देणार आहे. छोट्या मुलांसोबत बोलत असाल तर ही वाक्य नक्कीच तुमच्यासाठी उपयुक्त ठरतील. What is your name? तुझं नाव काय आहे? How old are you? तुझं वय किती आहे? Where do you live? तू कुठे राहतोस किंवा कुठे राहतेस? Do you like playing? तुला खेळायला आवडतं का? Come here. इकडे ये. Sit down. खाली बस. Stand up. उभे राहा. Do you want water? तुला पाणी हवं आहे का? Eat your food. जेवण कर.
Let's go to the park. चल आपण बागेत जाऊया. Do your homework. तुझा गृहपाठ पूर्ण कर. Good job. छान केलंस. Please be quiet. कृपया शांत राहा. It's time to sleep. झोपायची वेळ झाली आहे. Wash your hands. तुझे हात धुवा. Are you feeling okay? तुला ठीक वाटतंय का? Don't be afraid. घाबरू नकोस. Let's read a book. चल आपण पुस्तक वाचू. Can you help me? तू मला मदत करू शकतोस का? It's time to go home. आता घरी जाण्याची वेळ आहे. मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. परत भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.